राव या ठिकाणी कदम असतील, त्यानंतर आमचे कमलापुरे असतील, यांनी या ठिकाणी सातत्यानं ग्रासरूटला काम केलंय आणि यापैकी कुणालाही राजकीय वारसा नसलेले उमेदवार हे कामाच्या स्वरूपाने लोकांच्या समोर चालले, त्यामुळं आमचा विजय हा निश्चित आम्ही समजतो. बघा, निवडणुकाला सामोरं जाण्यासाठी सोलापूर शहराच्या ज्या महत्वाच्या हे होता, एक I T park, I T पार्कच्या माध्यमातून आपले जवळजवळ पन्नास हजारपेक्षा जास्त लोक काही बेंगलोरला गेले, रोज पुण्याला जातात, पुण्यावरून येतात. त्या संदर्भातली सगळ्यात मोठी सुशिक्षित मुलांना त्या ठिकाणी नोकरी लागेल आणि आपल्या कुटुंबाला सेवा करण्याची त्याला संधी मिळेल या उद्देशाने तिथं I T park केलेला आहे. त्यानंतर होटगीला पर्यटक स्थळ स्थापन केलेलं आहे, त्याचं ओपनिंग झालेलं आहे. आणि शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये मोठे उद्यान, टँक आणि ज्येष्ठ नागरिकांना एखादी ट्रॅक करून देऊन ओपन जिम असतील, या सर्व गोष्टीचे आमचा विजन आहे. त्यामुळे आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा आमचा विजन आहे.
घराचा भेटूचा तो एक विषय होता तो.
सोलापूर शहर हे गिरणी कामगाराचं शहर आहे. मग नरसिंह गिरिजा असेल, लक्ष्मी विष्णू मिल असेल, जाम मिल असेल, नरसिंह गिरिजा असेल, या सर्व कामगारांना गेली शंभर वर्षापूर्वीची घरं आहेत, ती घरं आता पूर्ण निकामी झालेत. त्यामुळं महानगरपालिकेने यावेळेला आम्हाला टक्के रेडी करून महानगरपालिकेने सर्व संस्थेला बजावलेले आहे. केव्हाही ह्या एखादी दुर्घटना होऊ शकते, तो प्रश्न आम्ही माननीय आमदार देवेंद्र कोठे दादांना सांगितला. गेल्या अनेक वर्षापासून ह्या प्रश्नाला कुणी गांभीर्याने बघितलं नाही, परंतु कोठेनी माननीय बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री साहेब यांना दादानी त्या ठिकाणी हा किती जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये सांगितल्यानंतर अधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या, सर्व झाले. एक महिन्याच्या कालावधीमध्ये हे काम पूर्ण होऊन आम्ही लक्ष्मी विष्णू कामगारांना मोफत घरं देण्याची आमची योजना आहे.